नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा जो रखडलेला पगार आहे, या अगोदरचे बाकी पेमेंट आहेत, जवळजवळ पाहू शकता एप्रिल महिन्यापासून त्यांचे पगार रखडलेले आहेत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या अंतर्गत कायमस्वरूपी रोजगार मिळवून देण्यासाठी जे आदरणीय तुकाराम बाबा आहेत यांची जी धडपड चालू आहे, यांचे प्रयत्न चालू आहेत, तर यासाठी पाहू शकता उपमुख्यमंत्र्यांची जी भेट ठरलेली आहे ही कधीपर्यंत होऊ शकते, अंतिम निर्णय जो आहे शासनाकडून हा कधीपर्यंत येऊ शकतो, या सगळ्या आजच्या जे दिवसभरातील महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत 25 सप्टेंबरच्या ह्या डिटेलमध्ये व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे व्हिडिओ, आवडल्यास नक्कीच हाईप करायला विसरू नका. तर डिटेलमध्ये पाहू शकता, पहिल्यांदा अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहू शकता, काल आदरणीय तुकाराम बाबा कोकण भवन या ठिकाणी जे आयुक्त कार्यालय आहे, मुख्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय या ठिकाणी ते उपस्थित होते. त्या ठिकाणी पाहू शकता आयुक्तांशी त्यांनी भेट घेतली. आयुक्तांच्या भेटीमध्ये त्यांनी पाहू शकता अगोदरसुद्धा आपण ही अपडेट दिली होती, तर यामध्ये डिटेलमध्ये जो वृत्तांत आहे त्यांनी त्या ठिकाणी काय काय सांगितलं याबद्दलची माहिती घेऊयात की आयुक्तांनी सांगितलेलं आहे. पाहू शकता काही ज्या आस्थापना आहेत, आस्थापनाअंतर्गत जो पगाराची जी म्हणजे हजेरी पत्रक जे आहेत हे अपलोड करण्यात आले. मात्र पाहू शकता काय झालेलं आहे, 4 ते 5 महिन्याचे हजेरी पत्रक जे आहे एकदम अपलोड केल्यामुळे त्यामध्ये जो संभ्रम आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. काय झालंय पाहू शकता, यामध्ये हजेरी पत्रक जे आहेत प्रत्येक महिन्यासाठीचे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या 1 ते 2 म्हणजे 1 ते 5 तारखेमध्ये ते हजेरी पत्रक अपलोड करणं आवश्यक होतं. मात्र पाहू शकता काही आस्थापनांकडून अशी प्रोसेस केलेली आहे की 4 ते 5 महिन्याचं एकदम शेवटी त्यांनी हजेरी पत्रक अपलोड केलेलं आहे. यामुळे पाहू शकता जे प्रशिक्षणार्थी जे आहेत हे नक्की त्या ठिकाणी काम करत होते किंवा नाही असा प्रश्न जो आहे अप्रुव्हल प्रोसेससाठी पडलेला आहे. आयुक्तांची जी मंजुरी आहे त्यामुळे त्यांना ती मिळालेली नाही आहे. तर आयुक्तांनी सुद्धा याबाबतची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर पाहू शकता बहुतांश जे जिल्हे आहेत, तालुके आहेत, अशा ठिकाणी जे त्यांचं अप्रुव्हल प्रोसेसमध्ये काय झालं आहे तर त्यांची रिजेक्शन झालेली आहेत. वेगवेगळी कारणं आहेत. वेगवेगळी कारणं म्हणजे जन्मतारीख असेल, त्याचबरोबर त्यांची जे हजेरीपत्रक आहे व्यवस्थित भरलेलं नव्हतं, अशा सगळ्या कारणांमुळं त्यांचे जे हजेरीपत्रक रिजेक्ट झाले होते हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे ते टॅब बंद झाली होती. आता पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा यांनी या ठिकाणी त्यांना म्हणजे सांगितलेलं आहे की टॅब ज्या आहेत पुन्हा ओपन कराव्यात. म्हणजे टॅब ज्या पुन्हा ओपन केल्यानंतर पुन्हा एकदा हजेरीपत्रक जे आहे रिजेक्ट झालेले हजेरीपत्रक पुन्हा एकदा अपलोड केली जातील, रिअप्रुव्हलसाठी मंजुरीसाठी पुन्हा एकदा आयुक्त कार्यालयाकडे जातील आणि त्याच्यानंतरनं त्यांचा जो पगार आहे प्रशिक्षणार्थ्यांचा जो विद्यावेतन आहे रखडलेला आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आता पाहू शकता यामध्ये काय महत्त्वाचे अपडेट आहे आपल्याकडे. या पद्धतीने जे आधार व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा पाहू शकता काही प्रशिक्षणार्थी काही ठिकाणी काही तालुके असे आहेत ज्यांचं जे प्रशिक्षण जे आहे 5 महिन्यासाठीचे रिजॉईनिंग पुनर्जॉईनिंग जे आहे झालेलं नाही आहे, जे यामध्ये होणार होती ते मिळालेलं नाही आहे. याचं कारण म्हणजे त्यांचं आधार व्हेरिफिकेशनसुद्धा नाही आहे. पगारामध्ये सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची आहे, प्रोफाईल जे आहे पूर्णपणे अपडेट केलेलं नाही आहे. तर ह्यासुद्धा टॅब जे आहे एप्रिलपर्यंत चालू होते. एप्रिलमध्ये त्याबाबतचं परिपत्रक आयुक्त कार्यालयाकडून जारी करण्यात आलं होतं की एप्रिलपासून जून महिन्यापर्यंत तुमचं जे प्रोसेस आहे आधार व्हेरिफिकेशनची ही करणं आवश्यक होतं, अपेक्षित होतं. मात्र पाहू शकता जून महिन्यापर्यंत सुद्धा काही प्रशिक्षणार्थ्यांनी सांगून सुद्धा वेळोवेळी बहुतांश वेळा सांगून सुद्धा त्यांना अपडेट देऊन सुद्धा त्यांनी त्यांचं आधार व्हेरिफिकेशन किंवा प्रोफाईल अपडेट केली नाही आणि या कारणामुळे सुद्धा त्यांचं वेतन रखडलेलं आहे, वेतन त्यांना भेटलेलं नाही आहे, त्याचबरोबर त्यांना रिजॉईनिंगसुद्धा मिळालेलं नाही आहे. तर ही प्रक्रिया त्यांनी प्रोसेस जी आहे करणं आवश्यक आहे. लवकरच ह्या दोन्ही टॅब जे आहेत आता विद्यावेतनसाठीची रिअपलोडसाठीची टॅब सध्या ओपन झालेली आहे, पण जास्त वेळ ती ओपन नसणार आहे. 4 ते 5 दिवस ती ओपन असेल आणि तेवढ्या कालावधीमध्ये सगळे तुमच्या रिजेक्शनसाठीचे जे क्लेरिफिकेशन आहे म्हणजे चेंजेस करून रिजेक्शनचे कारणं क्लिअर करून तुम्हाला पुन्हा अपलोड करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार व्हेरिफिकेशनसाठी टॅब जी आहे पुन्हा ओपन केली जाईल आणि जे जे प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे ते करू शकतात. तर अशा पद्धतीने आयुक्त कार्यालयाकडे आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा आता काल गेले होते. त्याचबरोबर पाहू शकता गेल्या आठवड्यामध्ये बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत हे त्या ठिकाणी 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी होते. त्यांनी सगळी पाहू शकता इन्व्हॉइस नंबर घेऊन इन्व्हॉइस नंबरनुसार ज्या ज्या आस्थापना असेल, ज्या जे जिल्हे असतील, तालुके असतील अशा ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा पगार जे आहे काही कारण नसताना रखडलेलं होतं त्यांचं विद्यावेतन जमा करण्याची प्रोसेस जी आहे प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तर अशा पद्धतीने पगाराबाबतची ही महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांचा रखडलेला पगार आहे, ज्यांचे रिजेक्शन आहेत त्यांनी लवकरात लवकर क्लिअर करून त्यांचं हजेरीपत्रक अपलोड करणं आवश्यक आहे, तरच फक्त त्यांचा पगार जो आहे विद्यावेतन जमा होणार नाही आहे. तर तुमच्याकडून कोणत्याच हालचाली झाल्या नाही आहेत तर तुमचं विद्यावेतन जे आहे तुम्हाला मिळणं अशक्य होईल. तर ही पगाराबाबतची अपडेट झाली. आता पाहू शकता जी भेट ठरली होती उपमुख्यमंत्र्यांची, आपल्याला एक 10 तारखेला सांगण्यात आलं होतं की 23, 24, 25, 26 यामध्ये कोणत्याही दिवशी जी भेट आहे उपमुख्यमंत्र्यांशी भेट होणार आहे. मात्र आज पाहू शकता 25 तारीख आहे, तर भेटीचं कारण जे आहे रद्द होण्याचं कारण आपल्याला समजलेलं आहे. पाहू शकता पूर परिस्थिती जी आहे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे मराठवाड्यामध्ये, तर या मराठवाड्यामधील पूर परिस्थितीमुळे पाहू शकता सध्या प्रशासन जे आहे, शासन जे आहे त्यांच्या शेतकऱ्यांच्या बांधावर अशी त्यांची जी स्कीम आहे, योजना आहे, त्या अंतर्गत सगळी कार्यवाही सध्या सुरू आहे. त्यांना जी नुकसान भरपाई आहे ही प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि त्या कारणामुळे जी पाहणी प्रक्रिया सध्या सुरू असल्यामुळे पाहू शकता ही बैठक जी आहे किंवा कॅबिनेट बैठक याबद्दलची सगळी प्रक्रिया जी आहे ही झालेली नाही आहे आणि या कारणामुळं आदरणीय तुकाराम बाबांना पुन्हा एकदा 30 तारीख देण्यात आली होती. मात्र आता पाहू शकता आपला जो ठिकाण आहे मुंबई या ठिकाणी सुद्धा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर नक्की हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नक्की कोणत्या दिवशी बैठक जी आहे होऊ शकते. आता सुद्धा बैठकीसाठीच्या हालचाली सुरू आहेत. आदरणीय तुकाराम बाबा याबाबतचे अपडेट आपल्याला लवकरच येतील. मात्र पाहू शकता सध्या जी बैठकीबाबतची कशी प्रक्रिया होणार आहे, कधीपर्यंत होणार आहे याबाबतचे अपडेट नाही आहे. 30 तारखेपर्यंत नक्कीच आपल्याला 100% काहीतरी महत्त्वाचे अपडेट, चांगली चांगली बातमी हे मिळू शकते. मात्र अद्याप पाहू शकता ही बैठक झालेली नाही आहे. या अगोदर बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत यांनी भेट घेतली होती. ही पाहू शकता जास्त वेळ त्यांना मिळालेला नव्हता, पण त्यांनी भेट घेतली होती आणि यामध्ये सुद्धा त्यांना सकारात्मक प्रतिसाद जो आहे मुख्यमंत्र्यांचा हा मिळालेला होता. लवकरच याबाबतची जी पुढची अपडेट आहे आपल्याला प्राप्त होणार आहे आणि या दोन्ही अपडेटबाबत युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या बाबतच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.